नमस्कार मैत्रिणींनो, सर्वात आधी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे. तर ती काय आहे, तर आपल्या धरणगाव शहरात भाटिया गल्लीमध्ये मी रोज नर्सरी शाळा चालवते. स्वातंत्र्य दिनानिमित्त मी माझी शाळाची सजावट केलेली आहे, तसेच लहान मुलांसोबत स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे. तर मी माझ्या शाळेचे फोटोज आणि व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भारत माता की भारत माता की. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला हे स्वातंत्र्य दिनाची सजावट? आवडली ना मैत्रिणींनो तुम्हाला? तर लवकरच आपला YouTube चॅनलवर माझा दुसरा नवीन चॅनल येणार आहे. तर जसे तुम्ही मला ह्या मोत्याच्या चॅनलमध्ये भरभरून प्रेम दिले आहे, तसंच त्या चॅनलवर पण तुम्ही सर्व मला भरभरून प्रेम देईल अशी मी तुमच्याजवळ आशा करते. मैत्रिणींनो, तर तुम्हाला माझी आजचे शाळेचे फोटोचे सजावटी आणि हे स्वातंत्र्य दिन साजरा केलेले आहे त्याचे फोटोज आणि व्हिडिओ कसे वाटले ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि कमेंट्समध्ये जय हिंद लिहायला विसरू नका.